माझं नाव कुमार शंकर पाटील, राहणार नागठाणे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
तालुका पलूस,
माझं क्षेत्र एकूण 5.5 एकर आहे. त्यात बाग 3 एकर, ऊस 2 एकर आणि पेरु एक 20 गुंठ अशी शेती आहे. जनावर एक 4. चालू वर्षी नवीन लागवड द्राक्षाची नवीन वाण केला आहे. तो 35 आरा 35 हा केला आहे.
आरा 35.
ते डॉगरेज एप्रिल मार्चला लावलेला आहे व त्याचा डोळा सप्टेंबर एंडला भरलेला आहे. तर तो आत्ता जवळ शेंड्याला आलेला आहे. म्हणजे आपला वलांडा तयार दोन्हीकडं निम्मार्धा झाला आहे, निम्मार्धा चालू आहे. त्यात दुय्यम पीक हळदीचं घेतलेलं आहे.
आरा 35 10 बाय 5वर लावलं. त्याच्या अगोदर 7 जूनला सरी सोडून हळद लावली. 7 जूनला. ते आत्ता सध्या हळद काढायचं चालू आहे. त्या हळदीतच आरा 35चा डोळा सप्टेंबर अखेरला भरला. सप्टेंबर अखेरला डोळा भरलेला आत्ता आमचं शेंड्याला आलेला आहे. काही वलांडे तयार झाले, काही व्हायला लागलेत. यंदा आता ते पिकावर येणार आरा 35.
आणि 10-5 असं अंतर आहे आणि त्याच्यात सरीमध्ये सोडून 2 सऱ्या हळदीच्या आणि एक आपली आरा 35ची लावलेली आहे. ते अंतर कमीत कमी हळदीचं अंतर एक 2.5 फुटाच्या सरीच्या मापानं केलेलं होतं आणि डॉगरेजचं अंतर एक 4 फुटाचा पट्टा सोडलेला आहे. त्यामुळं हळदीला डॉगरेला बी काय अडचण आलेली नाही आणि हळदीला पण अडचण नाही. असं दुय्यम पीक आम्ही ह्यात घेतलेलं आहे आणि आत्ता उत्पन्न काढणी चालू आहे. चांगलं उत्पन्न निघतं आहे. आम्ही हळद लावताना आम्ही अंतर 10 फूट असल्यामुळं तिची मुळीचा, डॉगरेजच्या मुळीचा आणि हळदीच्या मुळीचा काही संबंध न येणार ही दक्षता घेऊन आम्ही ते कमीत कमी 4 फुटाचं 3 फुटाचं अंतर डॉगरेजमध्ये ठेवून परत ना 2.5-2.5 फुटाचे 2 सऱ्या सोडून त्यात हळद लावलेली आहे.
पिकं लावली.
त्यामुळं तिची वसप डॉगरेजला किंवा आरा 35च्या रोपालाही काही झालेलं नाही आणि हळदीला पण काही झालेलं नाही. तिची वसप हळदीला बी काही झालेली नाही.
असं दुय्यम पिकाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आमचा हे स्ट्रक्चर जे उभा केलं आहे आम्ही सह्याद्री फार्म हाऊसच्या ह्याच्यामुळं काडी दिल्यामुळं, नवीन आरा 35ची लागवड केल्यामुळं आम्हाला दुय्यम पीक घेण्याला म्हणजे सगळं स्ट्रक्चर होण्यासाठी आम्ही हळदीचं पीक घेतल्यामुळं आता हळदीचं पीक काढणी चालू असल्यामुळं आम्हाला ती पिकाचं गुणवत्ता पाहून आम्हाला चांगलं म्हणजे ही वाटते, म्हणजे त्यातनं काहीतरी पैसं स्ट्रक्चर उभा करायला शिल्लक राहणार असं वाटतं आहे आम्हाला.
शिल्लक
त्यासाठी हे दुय्यम पीक आम्हाला चांगलं बऱ्यापैकी सक्सेस झालेलं आहे.
पाहिजे.
त्याचं तुमचं ड्रीप असू दे, तुमचं वाय तारा मांडव सगळं पूर्ण काय असतील ती सर्व खर्च ह्यातनं भागून आम्हाला काय तर राहील अशी अपेक्षा वाटते.
हां,
आम्ही हळदीला भेसळ डोस एक बरोबर तुमचं आयडियलचं NPK बरोबर आयडियलचं आम्ही आयमॅक्स, कॅचमॅक्स, I gold असं तुमचं आयडियल कंपनीचं त्यात
च्या बरोबर ideal कंपनीकडून वापरलं
वापरलेलं आहे भेसळ डोससाठी. त्यात मिक्सिंग करून सगळं ही पूर्ण हळदीसाठी भेसळ डोस वापरलेला आहे.
आणि त्याचा रिपोर्ट चांगला मिळाला.
आम्ही हळदीची फवारणी घेत असताना जेणेकरून आम्हाला द्राक्ष येलीवरही त्याचा साईड इफेक्ट काही होऊ नये म्हणून आम्ही फवारणी घेताना अत्यंत काळजीपूर्वक हळदीची फवारणी घेतलेली आहे. आणि ते कुंभार साहेबांच्या आयडियल कुंभार साहेबांच्या मार्फत घेतल्यामुळं आम्हाला हळदीचा फवारणी स्पेशल घेण्यात आणि तुमचं रोपांचे काय असेल ती स्पेशल फवारणी त्याच्यावर घेण्यासाठी काळजी आम्ही अत्यंत घेतले, काटेकोरपणे घेतलेली आहे.